नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष कोदे Saidip Tutorials आपलं स्वागत करत आहे. आज जो एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे तो आहे नंबर्स, म्हणजेच काय तर संख्याज्ञान. मुलांना पहिलीपासून संख्येचं ज्ञान असणं किंवा नंबर्सचं ज्ञान असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये संख्यांचे अनेक प्रकार आहेत, सम, विषम, सहमूळ संख्या, नैसर्गिक संख्या, अशा अनेक संख्या या टॉपिकमध्ये आपण शिकणार आहे. आता याच्यामध्ये स्कॉलरशिप, मंथन, इतर स्पर्धा परीक्षा तसेच शालेय बोर्डासाठी सुद्धा ह्या आवश्यक आहेत. आता याच्यामध्ये सुरुवातीला आपण काय शिकणार आहे, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, Natural numbers. Natural numbers, बरोबर. आता नॅचरल नंबर्स म्हणजे हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे, ज्या 1 पासून सुरू होतात, 1 पासून म्हणजे 1 पासून सुरू होतात, 1 2 3 4 5 अशा अनंतपर्यंत, म्हणजे अगणित, अगणित संख्या, या संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात, बरोबर. नैसर्गिक संख्या कशाला म्हणतात, ज्या 1 पासून सुरू होतात आणि शेवट म्हणजे संपत नाहीत एक शेवटपर्यंत, त्याला नैसर्गिक संख्या म्हणतात. यांना मोज संख्या असेही म्हणतात. यांना काय म्हणतात, मोज संख्या असेही म्हणतात. नैसर्गिक संख्यांची बेरीज नैसर्गिक संख्याच असते, बरोबर. म्हणजे 1 अधिक 1 केलं, दुसरी नैसर्गिक संख्या कोणती, 2 आहे, म्हणजेच काय, नैसर्गिक संख्यांची बेरीज ही नैसर्गिक संख्याच असते. त्याच्या पुढचं आहे नैसर्गिक संख्यांचा गुणाकार. नैसर्गिक संख्यांचा गुणाकार हा नैसर्गिक संख्याच असतो. नैसर्गिक संख्यांचा गुणाकार नैसर्गिक संख्या असतो. आणि याच्यामधलं शेवटचं आहे, सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे, 1 आहे. सर्वात लहान नैसर्गिक संख्या 1 आहे, 1 पेक्षा नैसर्गिक छोटी संख्या नाही. नॅचरल नंबर्स बघितले. आता यानंतर 2 नंबरला बघणार आहे पूर्ण संख्या. पूर्ण संख्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, Whole नंबर्स, किंवा आपण शॉर्टकटमध्ये W असा लिहिला जातो. आता या Whole नंबर्समध्ये 0 1 2 3 4 पासून अगणित पर्यंत, या 0 1 2 3 4 यांना पूर्ण संख्या असे म्हणतात, बरोबर. मगाच्या आपण नैसर्गिक संख्यांमध्ये 0 हा आला होता का, 0 हा आला नव्हता. त्यानंतर त्यातलाच दुसरा मुद्दा आहे, सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती आहे, तर 0, बरोबर. पूर्ण संख्या सर्वात लहान कोणती आहे, 0. नैसर्गिक संख्येमध्ये आपण सर्वात लहान संख्या बघितली होती, ती होती कोणती, 1 ही होती. आता याच्यामध्ये कोणती आहे, 0 आहे. त्यानंतर यातलाच तिसरा मुद्दा आहे, सर्वात मोठी पूर्ण संख्या. सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता येईल का रे? कारण नाही सांगता येणार, सांगता येत नाही, कारण अगणित संख्या आहेत. 4 नंतर जोपर्यंत संख्या आहे, जोपर्यंत आकडे आहेत तोपर्यंत आपल्याला ते काय सांगता येणार नाहीत, म्हणजे ते मोजण्याच्या पलीकडचे संख्या झाली, बरोबर. आता पूर्ण संख्या आणि नैसर्गिक संख्यामध्ये म्हणजे नॅचरल नंबर्स आणि Whole नंबर्समध्ये एकच फरक आहे. या Whole नंबर्समध्ये शून्य येतो म्हणजे झिरो येतो आणि त्याच्यामध्ये झिरो येत नाही. इथून झिरो पासून सुरुवात होतात आणि तिथून एक पासून संख्या सुरू होतात. बाकी फारसा असा काही याच्यामध्ये फरक नाही. आता यातला तिसरा बघणार आहे पूर्णांक संख्या, इंटिजियर्स नंबर्स, बरोबर. पूर्णांक संख्या, इंटिजियर्स नंबर्स, याच्यामध्ये धनसंख्या, ऋणसंख्या व शून्य या संख्यांना पूर्णांक संख्या म्हणतात. धनसंख्या, धन म्हणजे प्लस हा किंवा अधिक असं आपण मराठीत म्हणतो, इंग्लिशमध्ये काय म्हणतो? प्लस, बरोबर. आणि ऋण म्हणजे काय? तर ऋण म्हणजे वजा, बरोबर, किंवा इंग्लिशमध्ये काय म्हणतो? मायनस संख्या, हा मायनस संख्या, या इंग्रजीमध्ये आपण मायनस म्हणतो. म्हणजेच प्लस संख्या किंवा मायनस संख्या व शून्य, शून्य म्हणजे काय? तर झिरो म्हणतो आपण इंग्लिशमध्ये. शून्य या संख्यांना पूर्णांक संख्या म्हणतात, बरोबर. आता त्याच्यामध्ये उदाहरण दिलेलं आहे बघा, इंटिजर्स नंबर्समध्ये जी इंटिजर्स लाईन जी मी काढून दाखवलेली आहे याच्यामध्ये झिरो हा सेंटर आहे, बरोबर. त्याच्यानंतर हे सगळे जे आहेत इकडे प्लस मध्ये आहेत, प्लस मध्ये 1 2 3 4, बरोबर, हे अगणित पर्यंत आहेत. तसेच 0 1 2 3 4 5 आणि अगणित हे कसे आहेत? हे मायनस आहेत, बरोबर. म्हणजे धन आणि ऋण म्हणजे प्लस आणि मायनस, बरोबर. या संख्यांना काय म्हणतात? पूर्णांक संख्या म्हणजेच इंटिजर्स नंबर्स म्हणतात. शॉर्टकटमध्ये इंग्लिशमध्ये त्याला आय असं दर्शवलं जातं. आता मी जसं मगाशी सांगितलं, झिरो हा सेंटर म्हणजे मध्यवर्ती बिंदू आहे इंटिजर्स नंबरचा, शून्य हा इंटिजर्स नंबरचा मध्यबिंदू आहे. सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या, सर्वात मोठी ऋण पूर्णांक, ऋण म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्लस, पूर्णांक म्हणजे पूर्ण असणारी, बरोबर. सर्वात मोठी ऋण पूर्णांक म्हणजे प्लस किंवा अधिक, पूर्णांक म्हणजे पूर्ण असणारी संख्या कोणती आहे? वजा 1, बरोबर. आता सर्वात लहान किंवा सर्वात मोठी, सर्वात लहान किंवा सर्वात मोठी पूर्णांक संख्या येईल का सांगता? सांगता येणार नाही, कारण जसं मी सांगितलं झिरो सेंटरला आहे, 1 2 3 4 पासून अगणित पर्यंत इकडे संख्या प्लस मध्ये जातात, तशाच मायनस मध्ये इकडे अगणित पर्यंत जातात. म्हणजे ज्याला गणित आहे, ज्याला गिनती मोजता येत नाही अशा संख्या असल्यामुळे सर्वात लहान किंवा सर्वात मोठी पूर्णांक संख्या सांगता येणार नाही. आता बघा आपण काय बघितलं, नॅचरल नंबर्स बघितले, पूर्ण संख्या म्हणजे Whole नंबर्स पाहिले आणि पूर्ण संख्या पाहिले. आता याच्यानंतरचा समसंख्या, समसंख्या म्हणजे काय? Even numbers. आता याच्यामध्ये बघा समसंख्या कशाला म्हणतात? ज्या संख्यांच्या एकक स्थानी वन्स एकक स्थानी म्हणजे काय? वन्स आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. 0, 2, 2, 4, 6, 8 असे अंक असतात, त्यांना काय म्हणतात? इवन नंबर्स, बरोबर? त्यांना समसंख्या असे म्हणतात. आता त्याचे गुणधर्म काय आहेत? त्याचे गुणधर्म काय आहेत बघा. बघा, पहिलं काय आहे? सर्व समसंख्यांना निशेष भाग जातो. सर्व समसंख्यांना निशेष म्हणजे काय? तर पूर्ण भाग जातो, बरोबर? ज्याचा भागाकार भाग लावल्यानंतर शून्य येतो त्याला काय म्हणतात? निशेष भाग जातो. त्याचा दुसरा गुणधर्म काय आहे? क्रमागत समसंख्यात दोनचा फरक असतो. क्रमागत म्हणजे काय? क्रमाने येणाऱ्या क्रमागत समसंख्यात दोनचा फरक असतो. म्हणजे दोन नंतर ची समसंख्या आहे 4 आहे, 6 आहे, म्हणजे एक एकचा दोनच्या फरकाने ती येते, बरोबर? त्यानंतर कोणत्याही समसंख्यांची दुप्पट समसंख्याच असते. म्हणजे आता इथेच बघा, दोनची समसंख्या दुप्पट काय? 4 आहे. चार नंतर काय आहे की म्हणजे कोणतीही केली, चारची जर 8 केली तरी ती समसंख्या ही समसंख्याच असते. आणि शेवटचा आहे समसंख्यांचा गुणाकार भागाकार वजाबाकी. समसंख्यांचा गुणाकार भागाकार वजाबाकी ही समसंख्याच असते. आता पाचवं बघणार आहे Odd नंबर्स म्हणजेच विषम संख्या. आता विषम संख्या कशाला म्हणतात? ज्या संख्यांच्या एकक स्थानी 1, 2, 3, 7 आणि 9 म्हणजे असे नंबर्स येतात त्या संख्यांना काय म्हणतात? विषम संख्या. आता विषम संख्यांचे गुणधर्म काय आहेत? याचे गुणधर्म बघा आता याचे गुणधर्म आहेत, विषम संख्यांना दोनने भागले असता, विषम संख्यांना दोनने भागले असता, भागणे म्हणजे काय? डिवायडेशन. भागले असता बाकी, बाकी म्हणजे काय? रिमेन, एक उरते, बरोबर? विषम संख्यांना दोनने, दोन ही कशी संख्या आहे? समसंख्या आहे. विषम संख्यांना दोनने भागले असता बाकी एक उरते. दुसरा गुणधर्म काय आहे? दोन क्रमवार विषम संख्येत दोनचा फरक असतो. दोन क्रमवार म्हणजे दोन क्रमवार येणाऱ्या विषम संख्यांच्या मध्ये कितीचा फरक असतो? दोनचा फरक असतो. आता बघा इथेच कसं आहे, एक नंतर 2, एक नंतर 3, याच्यामध्ये कितीचा फरक आहे? दोनचा फरक आहे. 3 नंतर 5, याच्यामध्ये दोनचा फरक आहे. आणि शेवटचा आहे कोणत्याही विषम संख्येची बेरीज किंवा वजाबाकी समसंख्या असते. आता मगाशी बघितलं होतं समसंख्यांची बेरीज कशी असते, ही समसंख्या असते. पण याच्यामध्ये कोणत्याही विषम संख्यांची बेरीज, दोन विषम संख्यांची जर बेरीज केली तर ती काय येते? आता याच्यामध्ये समसंख्या येते.
पुढचा बघणार आहे मूळ संख्या. मूळ संख्यांना इंग्लिशमध्ये म्हणतात प्राईम नंबर्स. आता याच्यामध्ये बघा, प्राईम नंबर्स कशाला म्हणतात? ज्या संख्येस त्याच संख्येने व एकने भाग जातो त्यास मूळ संख्या असे म्हणतात. आता संख्या या नंबर्समध्ये हा सगळ्यात महत्वाचा घटक आहे असं मला वाटतं, कारण मूळ संख्या हा बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही. आता हे महत्वाचं आहे की लाईन जर तुम्ही वाचली की ज्या संख्येस त्याच संख्येने, ज्या संख्येस त्याच संख्येने व एक या संख्येने भाग गेल्यास त्यास मूळ संख्या म्हणतात. म्हणजे त्या टेबल्समध्ये दुसऱ्या त्या संख्येला त्या कोणत्याही दुसऱ्या टेबल्समध्ये भाग जाणार नाही. उदाहरणार्थ बघा, 2, 3, 5, 7, 11 अशा अनेक संख्या आहेत. याच्यामध्ये या 2ला तीच संख्या किंवा 1, जसं 3ला सुद्धा तीच संख्या व 1 सोडून इतर कोणत्याही संख्येने भाग जाणार नाही, त्या संख्येस मूळ संख्या असे म्हणतात. आता त्याचे गुणधर्म बघूयात आपण. सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? तर 2 आहे. 2 ही सर्वात लहान मूळ संख्या आहे. दुसरी सममूळ संख्या. आता मगाशी आपण समसंख्या बघितल्या, तर तीच सममूळ संख्या कोणती आहे? तर 2 आहे. म्हणजे मूळ सम आणि मूळ ही संख्या कोणती आहे? 2 आहे. त्यानंतर 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? 1 ते 1 टू 100 पर्यंतच्या एकूण मूळ संख्या आहेत 25, म्हणजे 25 आहेत. त्यानंतर 1 ते 100 पर्यंत मूळ संख्यांची बेरीज 1060 आहे, 1060 आहे. त्यानंतर 1 ते 50 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? तर 15 आहेत. 1 ते 50 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? 15 आहेत. आणि 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज ही 328 आहे. आता याच्यामध्ये महत्वाचं मूळ संख्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं, परत एकदा मी रिपीट करतो की त्याच संख्येने व एकने, म्हणजेच एकने किंवा त्याच संख्येने भाग जाणाऱ्या संख्यांना मूळ संख्या म्हणतात. इतर संख्या आता 4 घेतली, 8 घेतली, तर 4ला 2ने भाग जातो, 4ला स्वतःने पण भाग जातो, 8ला सुद्धा 2ने भाग जातो, 4ने भाग जातो. त्या संख्यांना मूळ संख्या म्हणतात का रे? तर नाही म्हणत. म्हणून ज्या संख्येला त्याच संख्येने एक या संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. आता पुढचं बघणार आहे संयुक्त संख्या, म्हणजेच काय? तर कंपोजिट नंबर्स. आता याच्यामध्ये काय कंपोजिट नंबर्स म्हणजे नैसर्गिक संख्येमधून आपण नॅचरल नंबर्स पहिल्यांदा बघितलं, ज्या 1 पासून सुरू होतात, नैसर्गिक संख्येमधून 1 व मूळ संख्या. आता याच्या आधी आपण बघितलेलं आहे मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला त्या संख्येने व एकने भाग जातो अशा सर्व संख्या काढल्यास म्हणजे सोडून उर्वरित सर्व संख्यांना काय म्हणतात? संयुक्त संख्या म्हणतात. नैसर्गिक संख्या म्हणजे नॅचरल नंबर्स संख्येमधून एक व मूळ संख्या, एक म्हणजे एक आकडा जो आहे 1, बरोबर, हा 1 व मूळ संख्या, मूळ संख्या म्हणजे पाहिलेलं आहे ज्या संख्येला त्या संख्येने व एकने भाग जातो, अशा सर्व संख्या काढल्यास, काढल्यास म्हणजे काढून टाकल्यास उर्वरित सर्व संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. आणि एकूण संयुक्त संख्या किती आहेत? 74. आणि उदाहरण आहे बघा, याचं उदाहरणार्थ काय आहे? 2, 4, 6, 9, 12. आता बघा या पुढच्या पाहणार आहे त्रिकोणी संख्या, ट्रिअँग्युलर नंबर्स. दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. म्हणजे दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकारास, म्हणजे दोन क्रमवार नैसर्गिक संख्या जो बघितला आहेत आपण त्यांचा गुणाकार म्हणजे मल्टिप्लिकेशन, गुणाकाराच्या निमपटीस, निमपट म्हणजे दोन क्रमवार म्हणजे 2 मल्टिप्लाय 3 बरोबर किती झाले? 6, आणि 6च्या निमपट म्हणजे अर्धे किती झाले? 3. ही निघाली त्रिकोणी संख्या, बरोबर. दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. आणि सर्वात लहान त्रिकोणी संख्या 1 आहे. 1 ते 100 पर्यंत एकूण त्रिकोणी संख्या किती आहेत? 13 आहेत. आता महत्वाचं यातलं ही व्याख्या लक्षात ठेवायची आहे. दोन क्रमवार नैसर्गिक नॅचरल नंबर्स बघितलेच आपण, 1 पासून सुरू होतात, 1 2 3 4 5 असे अगणित पर्यंत असतात. म्हणजे दोन क्रमवार नैसर्गिक म्हणजे क्रमाने येणार आहे, एक नंतर कुठली येते? 2 येते, बरोबर. यांचा आणि यांचा गुणाकार केला, जो गुणाकार होईल म्हणजे आता बघा 4 नंतर कोणती येणारी पुढची संख्या आहे? 5 आहे, बरोबर. 4 पंचे किती झाले? 20 झाले. आणि त्यांच्या निमपट, निमपट म्हणजे किती? अर्धी झाली, बरोबर, 10. 10 ही काय झाली? तर त्रिकोणी संख्या झाली. पुढची संख्या बघणार आहे चौरस संख्या म्हणजे स्क्वेअर नंबर्स. आता चौरस संख्या कशा बघायच्या बघा. कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येस चौरस संख्या म्हणतात. वर्ग संख्या म्हणजे काय? स्क्वेअर संख्या म्हणजे ज्या संख्येला वर्ग संख्या म्हणतात त्या संख्येला, ज्या संख्येचा पूर्ण वर्ग होतो त्या संख्येस चौरस संख्या म्हणतात. उदाहरणार्थ हे 4 9 16, म्हणजे जसं की 2चा स्क्वेअर काय झाला? 4, बरोबर. ही काय झाली? ही संख्या कशी झाली? चौरस संख्या झाली, बरोबर. आता पुढचं आहे सहमूळ संख्या म्हणजे काय? को प्राईम नंबर्स. आता ज्या दोन संख्येमध्ये म्हणजे ज्या दोन संख्या घेतोय त्याच्यामध्ये एकही सामायिक अवयव नसतो, सामायिक अवयव नसतो त्या संख्येस काय म्हणतात? त्या संख्येस सहमूळ संख्या म्हणतात. म्हणजे आता इथे घेतला 9 आणि 10 उदाहरण घेतलेलं आहे 5 आणि 27, म्हणजे या दोन्हीला 9 आणि 9 आणि 10 ला जर भाग लावला तर त्याच्यामध्ये कोणताही सामायिक अवयव नसतो, म्हणजे कोणत्याही फ्रॅक्शन एक समान नसतात. तसंच 5 आणि 27 आहे. 5 आणि 27 ला तुम्ही कोणत्याही याचे फ्रॅक्शन काढले किंवा भाग लावला तर याच्यामध्ये कोणतेही सामायिक अवयव नसतात. आता बघा, दोन बघितलं, चौरस संख्या म्हणजे काय? Square number. कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येत चौरस संख्या म्हणतात. मी तुम्हाला दाखवलं स्क्वेअर, वर्ग संख्या म्हणजे स्क्वेअर. दोनचा वर्ग किती आहे? चार. म्हणून ही संख्या कशी झाली? स्क्वेअर. आणि सहमूळ संख्या मी सांगितलं, ज्या दोन संख्येमध्ये एकही सामायिक अवयव नसतो. अवयव म्हणजे फ्रॅक्शन पाडल्यानंतर कोणतेही दोन संख्यांचे अवयव, कोणताही अवयव समान नसतो त्या. आता आपण बघणार आहे जोडमूळ संख्या, ट्विन्स प्राईम नंबर्स, बरोबर. आता याच्यामध्ये दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त संयुक्त संख्या असल्यास त्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. बघा, दोन मूळ संख्या, मूळ संख्या आपण मगाशी बघितलेलं, ज्या संख्येला त्याच संख्येने व एकने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. म्हणजे दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त संयुक्त संख्या असल्यास. आता संयुक्त संख्या मगाशी पाहिलेल्या आहेत, दोन किंवा अधिक संख्यांच्या गुणाकाराने कशी काय बनती? संयुक्त संख्या बनती. दोन किंवा अधिक संख्यांच्या गुणाकार, गुणाकार म्हणजे मल्टिप्लिकेशनने काय होते? संयुक्त संख्या बनते. आता बघा, दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त संयुक्त संख्या आल्यास त्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. आता 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या जोड्या ह्या किती आहेत? जोड्या ह्या 8 आहेत, 8, बरोबर, ह्या 8 आहेत. आता याच्यामध्ये बघा, ह्या जोड्या लिहून दिलेल्या आहेत, 3 5 5 7 11 13 17 19 29 31 41 43 59 61 आणि 71 आणि 73. आता दुसरं बघणार आहे त्याच्यामधलाच परिमेय संख्येतला, रॅशनल नंबर्स मधला, दशांश चिन्हाच्या उजवीकडे जर एखादी संख्या किंवा गट पुन्हा पुन्हा येत असल्यास त्याला काय म्हणतात? दशांश परिमेय संख्या असे म्हणतात. आता इथे बघा, या शून्यानंतर जो दशांश अपूर्णांक आहे, हा तीन तीनचा, हा तीन तीनचा जो गट येतोय त्याला काय म्हणतात? दशांश अपूर्ण. आणि दुसरं उदाहरण आहे बघा याच्यामध्ये की ह्या 3 4 5 नंतर 6 6 आणि 6 6 आलाय, म्हणायचं दशांश अपूर्णांक परिमेय संख्या असे म्हणतात. दशांश चिन्हाच्या परिमेय संख्या म्हणतात. आणि आता पुढच्या बघणार आहे वास्तव संख्या. शेवटचा आहे यातला संख्याज्ञान मधला, नंबर्स मधला. परिमेय व अपरिमेय संख्यांना काय म्हणतात? वास्तव संख्या म्हणतात. म्हणजे दोन्ही प्रकारच्या परिमेय संख्या बघितल्या आपण, काय दशांश चिन्हाच्या परिमेय संख्या बघितल्या आणि त्या व इतर सर्व संख्यांना काय म्हणतात? वास्तव संख्या असे म्हणतात. आता या नंबर्स या टॉपिक मधल्या सर्व संख्यांचे ज्ञान तुम्हाला मी दिलेले आहे. या सर्व संख्या समजणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला पुढील गणितीय क्रिया समजणे किंवा कळणे महत्वाचे होईल आणि तुम्हाला सोपे होईल. आता.
या नंबर्स टॉपिकमधील सर्व ज्ञान तुम्हाला मी आता दिलेले आहे. या सर्व नंबरचा अभ्यास तुम्ही व्यवस्थित दिलेल्या व्याख्या व्यवस्थित अभ्यासा, पुन्हा पुन्हा ते ऐका, तुम्ही त्या वहीमध्ये आपल्या नोट्स काढा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात सुद्धा या संख्याज्ञानाचा फायदा होईल. तर आता हा जर टॉपिक तुम्हाला आवडला असल्यास Saidip Tutorials या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भविष्यातील तुमच्या अभ्यासाचे व इतर स्पर्धा परीक्षांचे मंथन, स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचे टॉपिक तुम्हाला मी माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यामुळे आणि तसेच तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.